आज मी गुलगुले बनवणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य गव्हाचं पीठ, गूळ, रवा, सुंठ बडीशेप, विलायची पावडर, मीठ आणि सोडा. बडीशेप आणि सुंठ भाजून घेते. तर ह्याच्यामध्ये गूळ विरघळून घेऊ आपण. एक ग्लास पाणी आणि एक वाटी दूध घालायचं. थोडं कोमट झालं की गूळ त्याच्यामध्ये टाकून मग ढवळायचं चांगलं, म्हणजे गूळ विरघळतोय. जास्त कडक करायचं नाही, कारण मग दूध फुटल. एक चमचा विलायची पावडर टाकायची, चवीपुरतं थोडंसं मीठ आणि सोडा एकदम किंचित टाकायचा. चांगलं ढवळून घ्यायचं. सुंठ बडीशेपची पावडर करून घेते. आता गूळ विरघळून झालेलं आहे, गाळून घेऊ ह्याला. खडे हे काय असेल तर गुळातलं जातात मग बाजूला. सुंठ बडीशेपची पावडर टाकायची. भांड्याला थोडासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काढून जरा वेळ एक तासभर भिजत ठेवू. एक तासाने मग गुलगुले टाकायचे. एक तास ह्याला झाकून ठेवायचं जरा, म्हणजे तो तोपर्यंत मुरते. आता चांगलं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण ह्याचे गुलगुले सोडून घेऊ. खसखस टाकून घेतलेले आहे वरती, खसखस चांगले भाजलेले दिसते, मग गुलगुल्याला छान दिसतं.
गुलगुले आपले छान फुगतात ते आणि टाकस तर वरती येते, त्यामुळे छान मऊ झालेले आहेत. एक उकळी झाली की लगेच कमी गॅस करायचा, म्हणजे चांगले आतून भाजून येत निघतात.